तर मला असं वाटतं का अधिसूचना त्याच्यावर सहा लाख तक्रारी आलेल्या आहे, म्हणजे काही सूचना आलेल्या आहे आणि त्याला मला वाटतं मी सामाजिक न्याय सचिवाशी बोललो तर एका महिन्यामध्ये सगळ्या तक्रारीचं निवारण होऊन अधिसूचना लागू झाली तर सगळे सोयरे हा विषय लागू होईल. पण आता काल परवा जो मराठा म्हणून जो कायदा पारित झाला तर त्यापेक्षाही अधिक चांगलं होईल तो जेव्हा लागू होईल. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्यावर मा त्यांच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि हा मराठा हा कायदा लागू राही होईल, तो कोर्टातही टिकेल आणि कोर्टात टिकून मराठ्यांना वेगळं आरक्षण भेटेल. आणि मला वाटतं या सगळे ओबीसीसोबतच ते आरक्षण अधिक महत्त्वाचं ठरेल, सगळ्यांना लाभधारक ठरू शकतं, या मतदार Maharashtra तले वादही मिटू शकतं आणि निश्चित त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. वाटते काही वेळ आपण या सगळ्या ग अंमलबजावणीसाठी द्यावा. आंदोलन आपल्याला कधीही करता येतं. त्यांनी उपोषण, मी मागंही म्हटलं होतं का त्यांनी उपोषण करू नये, कारण तसं शास्त्रही म्हणतं का उपोषण कोणं केलं पाहिजे, उपोषण पंडितानं केलं पाहिजे, पुजाऱ्यानं केलं पाहिजे, क्षत्रियानं उपोषण करू नये. क्षत्रियानं मैदानावर यावं, लढावं आणि म्हणून त्यांनी उपोषण न करता लढाई लढायचीच असेल तर ते रस्त्यावरची लढावी.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे की त्यांनी लोकसभेत जाऊन म्हणजे निवडणूक लढवावी अपक्ष जालन्यातून निवडणूक.
आता प्रकाश भाऊचं काय मत आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे आणि जरांगे पाटलाचं व्यक्तिमत मत आहे, ते का लोकसभेत जावं का विधानसभेत जावं. आता असा सूचना किंवा मार्गदर्शन करणारा एवढा काही मी मोठा नाही आहे.
नाही, बच्चूभाऊ तर त्यांनी जर तसा निर्णय घेतला तर बच्चू भाऊंची भूमिका काय असेल? लोकसभेचा जर उमेदवार व्हायचा निर्णय घेतला त्यांनी जरांगेंनी,
मला असं वाटतंय का जरांगे पाटलांनी लोकसभेपेक्षा विधानसभा लढवली पाहिजे.
हो, मग जरांगेंच्या जे रास्ता रोको आहे त्याला तुमचा पाठिंबा कायम आहे का?
नाही, माझं असं मत आहे का माझी सत्याची सध्याची तरी भूमिका अशी आहे का थोडा एक दोन महिने म्हणजे आता एप्रिल महिन्यात आचारसंहिता संपतं आणि मे महिन्यापर्यंत ही सगळी कारवाई होऊन आपण सरकार पुढाकार घेईल. थोडा उसंत घ्यावी, छत्रपती पाठोपाठ लागोपाठ लगेच लढाया करायच्या नाही, थोडी अंगात ताकद येऊ द्यायची आणि आखा अंगात ताकद आली का लढाई करायची. तर दोन महिने या सरकारवर विश्वास ठेवावा आणि दोन महिन्यापर्यंत जर काही झालं नाही तर मग मात्र बच्चू कडूचा पाठिंबा राहील.
भाऊ, फक्त सगळे सोयऱ्याचा निर्णय हा तांत्रिकदृष्ट्या टिकणारा असेल का मग जर त्यांची मागणी केली?
नाही टिकतं ना की काय होतंय, दोन हजार बाराची अधिसूचना काय म्हणतं ते याच्यापेक्षा व्यापक आहे. दोन हजार बाराची अधिसूचना ज्या किरण पाटील हायकोर्टात गेल्या होत्या आणि सर्वोच्च न्यायालयानं काही निर्देश दिले होते सरकारला, त्याच्यात ते व्ही जे एन टी म्हणजे विमुक्त जाती जमाती आणि जातीसाठी, जमातीसाठी नाही आणि ओबीसीसाठी, इतर मागासवर्ग जाती आणि व्ही जे एन टीसाठी दोन हजार बाराला जी अधिसूचना निघाली त्यांच्यात स्पष्ट म्हटलं आहे का जर एखाद्याजवळ कागदपत्र देण्यास असमर्थ असेल तो कागदपत्र देऊ शकत नसेल तर त्यांनी एका कागदावर शपथपत्र द्यावं. शपथपत्र दिल्यानंतर गृहचौकशी होईल आणि गृहचौकशीनंतर जातीचं प्रमाणपत्र गुणवत्तेवर दिल्या जाईल. आता हे एवढी व्यापक भूमिका आहे, त्यानुसार ते भेटतात. पण पण आखरी मला असं वाटते का त्याच्याही पे ही त्या मोठी व्यापकता आहे कुठल्याही जातीसाठी. तो वा वापर होत नाही, अधिकारी टाळाटाळ करतं, पण जातीचा दाखला देणं हा त्याचा अधिकार आहे, हक्क आहे. जातीचा दाखला नाकारण्यासाठी कारण द्यावं लागतं, देण्यासाठी काही कारण द्यावं लागत नाही. त्याच्यानं त्याची व्यापकता समजून जर ज्याला आता आम्ही जे व्हिजंटी दाखले माझ्या मतदारसंघात दिले ते शपथपत्रावर दिले, काहीच नव्हतं, भटकी जमात आहे, कुठं सापडत नाही, भेटत नाही, कागदपत्र सापडत नाही, आम्ही लिहून दिलं, त्यांनी चौकशी केली, चौकशीवर जातीचे दाखले भेटले.